ज्यांना ज्यांना रक्त पातळ ठेवण्याची गोळी चालू केलेली आहे किंवा रक्त पातळ ठेवण्याची गोळी जे लोक घेत आहेत, त्यांनी कधी आपल्या डॉक्टरांना हा प्रश्न विचारला आहे का की ही रक्त पातळ ठेवण्याची गोळी मला का बरं लिहून दिली आहे? मला गॅरंटी आहे की हा प्रश्न तुम्ही विचारलेला नसणार, म्हणून त्याचं उत्तर मी तुम्हाला आज देतोय. तर डॉक्टरांना जेव्हा असं वाटतं की या व्यक्तीच्या शरीरामध्ये रक्ताची गुठळी होण्याची शक्यता दाट आहे आणि रक्ताची गुठळी झाल्यामुळे हार्ट अटॅक येत असतो, रक्ताची गुठळी झाल्यामुळे पॅरालिसिस होत असतो. रक्ताची गुठळी झाल्याशिवाय हार्ट अटॅक म्हणजे मायोकार्डियल इन्फार्क्शन होऊच शकत नाही. जेव्हा रक्ताची रक्त पातळ ठेवण्याची नॅचरल ॲबिलिटी कमी होते आणि मग रक्ताची गुठळी होऊ शकते. ही रक्ताची गुठळी जेव्हा रक्तामध्ये फिरायला लागते त्याला एम्बोलस म्हणतात. रक्ताची गुठळी म्हणजे थ्रॉम्बस, आणि जेव्हा ते रक्तामध्ये फिरते त्याला एम्बोलस म्हणतात. आणि ही रक्ताची गुठळी जेव्हा रक्तवाहिन्यामध्ये अडकते, समजा आता हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये जर अडकली तर त्याला म्हणायचं हार्ट अटॅक म्हणजे मायोकार्डियल इन्फार्क्शन. मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणजे मायो म्हणजे मसल्स, कार्डियल म्हणजे हार्ट, इन्फार्क्शन म्हणजे डेथ होणे, हृदयांच्या मांसपेशींची डेथ होणे. हृदयाच्या मांसपेशींची डेथ झाली तर हृदयाचं पंपिंग जे आहे ते बंद पडतं आणि पेशंटची डेथ होते. आता हीच रक्ताची गुठळी समजा तुमच्या फुफ्फुसामध्ये जर अडकली तर त्याला पल्मोनरी एम्बोलिझम म्हणतात. ही सुद्धा एक लाईफ थ्रेटनिंग कंडिशन आहे. जर लवकरात लवकर ट्रीटमेंट भेटली नाही तर पेशंटची डेथ होते. तिसरं आहे की हृदयाची अशीच रक्ताची गुठळी जर समजा मेंदूच्या रक्तवाहिनीत अडकली तर पॅरालिसिस होतं. अजून एक आहे, रक्त ही जर रक्ताची गुठळी जर पायामध्ये जर अडकली, पायाच्या रक्तवाहिनीमध्ये, त्याला डीप वेन थ्रोम्बोसिस असं म्हणतात. ही कुठेही होऊ शकतं. तर अशा लोकांना ज्यांना या पद्धतीचा धोका असू शकतो अशा लोकांना ही रक्त पातळ ठेवण्याची गोळी चालू केलेली असते. तर ज्यांचं ब्लड प्रेशर जास्त असतं, ज्यांचं वजन जास्त आहे, जे स्मोकिंग करतात, ज्यांचा डायबिटीस अनकंट्रोल्ड आहे, अशा लोकांना ज्यांना धोका असतो अशा लोकांना डॉक्टर्स लोक ही गोळी लिहून देतात. आता ही गोळी घेतल्याच्या नंतर मला हार्ट अटॅक येणारच नाही असा जर कोणाचा समज असेल तर तो गैरसमज आहे. आणि याला दोन पार्ट आहे. एक पार्ट म्हणजे की तुमच्या रक्ताची रक्त पातळ ठेवण्याची ॲबिलिटी चांगली ठेवण्यासाठी तुम्ही या गोळ्या घेताय, पण याचा दुसरा साईड इफेक्ट असा असतो की या रक्त पातळ ठेवण्याच्या गोळीमुळे तुम्हाला कुठेही शरीरामध्ये रक्तस्राव होण्याचा धोका असतो. जसं की समजा एखाद्याला अल्सर आहे किंवा एखाद्याला पाईल्स आहे किंवा कोणाचं जर मेंदूमध्ये रक्तस्राव झाला तर ते तुमच्या जीवाला धोकादायक सुद्धा होऊ शकतं.
त्यामुळे रक्त पातळ ठेवण्याची गोळी घेतोय म्हणजे मा माझं सगळं आता मला काही करायची गरज नाही असं जर कोणी समजत असेल तर तो तो एक आपल्याला, आपल्या शरीराला, आपल्या आरोग्याला ते धोकादायक ठरू शकतं. माझा म्हणणं असं आहे की नैसर्गिक पद्धतीनं देवानं आपल्याला नॅचरल थ्रोम्बोलायटिक्स दिलेले आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये डे टू डे लाईफमध्ये ज्या रक्ताच्या गुठळ्या तयार होतात त्या डिझॉल्व्ह करण्यासाठी नैसर्गिक पद्धतीनं आपल्याला जे रक्त पातळ होण्याच्या ज्या गोष्टी देवानं दिलेल्या आहेत त्याला नॅचरल थ्रोम्बोलायटिक्स असं म्हणतात. आणि जर हे नॅचरल थ्रोम्बोलायटिक्स जर आपल्या शरीरामध्ये जर व्यवस्थित प्रमाणात असतील तर रक्त पातळ ठेवण्याची गोळी घेण्याची आपल्याला गरज नाही. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे की ह्या रक्त पातळ ठेवण्याची शरीराची ॲबिलिटी कमी का होते, तर याचं सगळ्यात पहिलं कारण जे आहे ते आहे इन्सुलिन रेजिस्टन्स. इन्सुलिन शरीरामध्ये जास्त होणे, त्यामुळे इन्सुलिन रेजिस्टन्स येणे, त्यामुळे फॅटी लिव्हर होणे, त्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस तयार होणे, त्यामुळे तुमचं वजन वाढणे. तर ज्यांची ज्यांचे वजन जे आहे हे नॉर्मल रेंजपेक्षा जास्त आहे असे सगळे लोक जे आहेत हे रक्तामध्ये रक्ताची गुठळी होण्याचे कॅन्डिडेट असतात. आणि मग रक्त पातळ होण्याच्या जर गोळ्या घेतल्या तर दोन्ही ही दुधारी तलवार आहे. म्हणजे एक तुम्हाला प्रोटेक्शन तर मिळेल पण दुसऱ्या साईडनं तुम्हाला ब्लिडिंग होऊन इमर्जन्सी कंडिशन्स त्याच्या त्याच्यामध्ये आपण कन्वर्ट होऊ शकते. त्यामुळे जे लोक यासाठी कन्सर्न आहेत की आपल्याला आपल्या शरीराची रक्त पातळ ठेवण्याची नॅचरल ॲबिलिटी जी आहे जर ही शेवटपर्यंत टिकून ठेवायची असेल तर काय केलं पाहिजे, तर सगळ्यात पहिलं तर तुमचं वजन जे आहे ते नियंत्रणात असलं पाहिजे. वजन नियंत्रणात कधी येईल, जेव्हा तुम्ही इन्सुलिन रेजिस्टन्स घालवसाल. इन्सुलिन रेजिस्टन्स घालवणं जरुरी असतं, त्यामुळे वजन नियंत्रणात होण्यासाठी मदत होईल. फक्त वजनच नाही तर तुमचं diabetes, blood pressure, cholesterol, triglycerides आणि बाकीचे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते तिथूनच सुरू होतात. त्याच ठिकाणी आपण त्याला आवर घालू शकतो. आणि नॅचरल थ्रोम्बोलायटिक्स म्हणजे रक्त पातळ ठेवण्याची जे नॅचरल गोष्टी आहे ह्या जर आपण आहारातून सुद्धा घेऊ शकतो. तर एकदम साधं आणि सोपं आहे. आहारामध्ये जे आपलं डे टू डे लाईफमध्ये असतं, बघा हळद, टर्मरिक, त्यानंतर आहे अद्रक, त्यानंतर आहे लसूण, त्यानंतर म्हणजे ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे काही कंटेंट्स असणाऱ्या गोष्टी असतात त्या तुम्ही शोधून घ्या. त्यानंतर म्हणजे नाटोकायनेज नावाचा एक पदार्थ असतो जो फर्मेंटेड सोयाबीनमधून मिळतो, ते आपण घेऊ शकतो. जिंकोबा बिलोबा एक नाव आहे. व्हिटॅमिन ई आपण कसं घेऊ शकतो, मॅग्नेशियम आपण कसं घेऊ शकतो. त्यानंतर रेग्युलर एक्झरसाईज आपण करायला पाहिजे, आपलं डाएट हे हेल्दी असलं पाहिजे. असे सगळे काही गोष्टी आहेत की ज्या नॅचरल थ्रोम्बोलायटिक्स रक्तामध्ये ठेवण्यासाठी मदत करत असतात. मग जर प्रत्येकाला जर समजा हे नॅचरल थ्रोम्बोलायटिक्स जर आपण रक्त चांगलं ठेवण्याचा जर प्रयत्न केला तर अनावश्यक जी भीती आहे की मला हार्ट अटॅक येऊ शकतो त्यापासून आपण दूर राहू शकतो. डॉक्टर संदीप नागरे.